दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
रक्षाताईंचा फॉर्म आज भरला गेला, तसं स्मिताईचा भरला. आज रक्षाताईंना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो, कारण मी अद्यापर्यंत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला नाही. मी या दोघाही उमेदवारांना शुभेच्छा देतो. अधिकाधिक मताधिक्यानं त्या निवडून यावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा दिलेला आहे, त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीचा प्रचार करण्यास किंवा अन्य पक्षाचा प्रचार करण्यास मी मोकळा आहे.
कधी भाऊ त्यांनी स्वीकार केला आहे का आपला राजीनामा?
दिला सांगितलं म्हणजे विषय संपला आता, चला.